गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. माईबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजचा नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आहे, आजची पहिली रात्र आहे आणि ही रात्र मनुष्याला काय शिकवत असते? तुम्ही जर जागाल ना तर तुम्ही वाचाल आणि जर झोपले ना तर तुम्ही कायमचे झोपले जाणार. म्हणजे काय? म्हणजे हा नवरात्र उत्सव आहे ना, ही दुर्गापूजा आहे, या नवरात्री आहेत, या मनुष्याला जागे करायला सांगत आहेत. हे मनुष्या, तू नेहमी जागा राहा. जेव्हा तू नेहमी जागा राहशील ना तेव्हा तुझ्या जीवनामध्ये नव चैतन्य निर्माण होईल. पण जागं का राहायचं बरं? कारण हे विचार आहेत ना, जरी तुम्ही झोपले असाल ना तरी तुमच्या मनामध्ये भगवंताचं नामस्मरण चालू असू द्या. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये गुंतून जातो ना तेव्हा आपण त्याच गोष्टीचे विचार आपल्या हृदयामध्ये जडलेले असतात. बघा, कुणावर आपण अचानकपणे प्रेम करायला लागतो, कुणी अचानक आपली ओळख होते, बघा आपल्याला झोपसुद्धा लागत नाही, त्याच व्यक्तीचे स्वप्न आपल्याला पडू लागतात. आणि हे नवरात्री आहेत ना, त्या मनुष्याला हेच सांगत असतात, तुमची जी ध्येय आहेत ना ती ध्येय तुम्ही उराशी बाळगा आणि तुमची ध्येय एवढी स्ट्रॉंग पाहिजेत ना की तुम्ही झोपले ना तरी त्याच गोष्टीचे स्वप्न तुम्हाला पडायला हवीत. पण आपण असं करतो का? आपण थोडं जरी अपयश आलं ना तरी सर्व काही मेहनत आपण करणं सोडून देतो. पण शेवटपर्यंत तोच टिकत असतो जो भरपूर अडथळ्यांचा सामना करून न डगमगता न घाबरता पुढे जातो. म्हणजेच आज आपण पाहणार आहोत या नवरात्रीचे हे 9 दिवस आहेत ना, या नवरात्री आहेत, हे 9 रंग, मनुष्याला काय सांगत असतात, या नवरंगांचं महत्त्व काय आहे, की या नवरंगांच्या साड्या नेसून आपल्या संसारामध्ये दुःख निर्माण करायचं का? कधीतरी या गोष्टीचा प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक पुरुषानं विचार करायला हवा. हे रंग मनुष्याला सांगतात काय आणि आपण करतोय काय? आपण कधी दुर्गादेवीने, दुर्गा मातेने कधी सांगितलं आहे का की ह्या 9 दिवसामध्ये हे 9 रंग आहेत आणि या 9 रंगाचे तुम्ही कपडे परिधान करा, असं कधी सांगितलं आहे का? ही आपली संस्कृती आहे का? ही संस्कृती आणली कोणी? हे पूर्ण आणलं कोणी? या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. आणि हा विचार आहे ना या समर्थ विचारांमध्ये असतो. आणि म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे की समर्थ विचार जिथे निर्माण होतात ना तिथे भक्ती असते ना ती परिपूर्ण होत असते. मनुष्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत असतात. म्हणून आपण आज पाहणार आहोत की हे नवरंग मनुष्याला काय सांगत असतात. 9 दिवस असतात ना ते दुर्गा मातेच्या नवरूपांची पूजा केली जाते आणि वर्षातून 4 वेळा नवरात्री येते. परंतु या 2 रात्री, या ज्या 2 नवरात्री आहेत ना त्या गुपित स्वरूपात साजऱ्या होतात. तर चैत्र आणि शारदीय नवरात्र आहे ना ती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. म्हणून अश्विन महिन्यामध्ये त्या येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्री असं म्हटलं जातं. आणि धार्मिक ग्रंथानुसार दुर्गा पूजनासाठी शारदीय नवरात्र असते ना ती सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे. आणि ही शारदीय नवरात्रीचे हे 9 दिवस आहेत ना अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेलेले आहेत ना. म्हणून आपण उपवास करत असतो. काही तर निरंकार उपवास करतात, काही तर पायामध्ये चप्पलसुद्धा घालत नाही. म्हणून या नवरात्रीमध्ये या केलेल्या देवीपूजनामुळं शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समाधान, समृद्धी, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव तुम्हाला जे हवं आहे ना ते नक्कीच प्राप्त होऊ शकतं. तसंच या भगवती देवीच्या पूजनानं कुटुंबामध्ये सुख शांतता नांदते अशी मान्यता आहे ना, असं भरपूर शास्त्रामध्ये सांगितलं आहे. म्हणून अनेक ठिकाणी या दुर्गापूजनासाठी जी तयारी आहे ना ती प्रत्येक मनुष्य करत असतो आणि आपल्याला चांगलं फळ मिळावं ना म्हणून उपवाससुद्धा करतात. म्हणून हिंदू धर्मामध्ये ही नवरात्र आहे ना अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरामध्ये या देवीची पूजा केली जाते ना. आणि या नवरात्रीच्या दरम्यान या 9 दिवस उपवास आणि देवीची पूजा अर्चना केली जाते. म्हणून या नवरात्रीचे 9 दिवस आहेत ना 9 रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. आणि हे विशेष महत्त्व आहे ना हे महत्त्व आपल्या संसाराला गाळबोट लावत असतं. बघा इथे आपण भरपूर ठिकाणी पाहिलं असेल की काही स्त्रिया असतात ना जेव्हा नवरात्र येते ना बघा त्यांच्या पतीला पगार असतो 10 ते 15 हजार रुपये आणि 10 ते 15 हजार रुपयामध्ये रोज एक ड्रेस असतो, रोज एक साडी असते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतात. जसा रंग येईल ना तशी ती स्त्री साडी घालत असते, तशी ती ड्रेस घालत असते. म्हणजे हे 9 दिवस आहेत ना, हे स्त्रीच्या खर्चाचे दिवस पकडले जातात. मग जेव्हा नवरा कमवतो 10-15 हजार रुपये आणि आपण जर असे सण आल्यानंतर आपल्या संसारामध्ये त्याची कमी भासू लागेल की नाही? म्हणजेच ही संस्कृती आपली आहे का? जर या 9 दिवसांमध्ये नवरात्रीमध्ये जर आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, जर आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील, मग ती नवरात्र असते ती आपल्यासाठी चांगली असते का? म्हणून प्रत्येकाने लक्षात घ्या, ही नवरात्र साजरी करायची कशी? हे 9 रंगाच्या साड्या कपडे घालून नवरात्र साजरी होत असते का? या परमेश्वरानं ही पृथ्वी निर्माण केली ना, ही कशासाठी केली आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आपली हिंदू संस्कृती काय सांगते? हे 9 दिवस आहेत ना, हे 9 दिवसामध्ये आपण ही नवरात्र साजरी करायची कशी? अहंकार रूपी रावणाला आपण या पायदोळीत तुडवायचं कसं? या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आहे ना, ते प्रत्येक स्त्री पुरुषाला होणं गरजेचं आहे. प्रत्येक स्त्रीनं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जर प्रत्येक घरामध्ये कमीत कमी 2-3 स्त्रिया तरी नक्कीच असतात. मग प्रत्येक स्त्रीनं या नवरात्रीला 9 साड्या घेतल्या तर 9 साड्या घेतल्या तर तुमचा कमीत कमी 9-10 हजार कुठेच गेले नाही. म्हणजे एक स्त्रीला 10,000 रुपये लागले ना, तर एवढे साड्या खरेदी करून, एवढे कपडे खरेदी करून बघा किती बिझनेस होत असेल ना. आणि याच्यात फायदा कोणाचा होतो बरं? याच्यात फायदा होतो गुजराती मारवाडी लोकांचा. मग आपल्या मराठी माणसाच्या हाती काही लागेल का? तुम्ही विचार जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत ही संस्कृतीसुद्धा अशीच जाणार. कारण का? कारण आपली हिंदू संस्कृती काय सांगते हे आपण विसरलेलो आहोत. आपण या साधू संतांनी आपल्यासाठी काय वाढवून ठेवलं आहे ना, हे आपण विसरून गेलो आहोत. अगोदर ह्या दांड्या या गरबा असे नाच व्हायचे का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. जोपर्यंत आपण हा विचार करत नाही ना तोपर्यंत हे दिवस असेच जाणार आहेत. आपली अधोगती कधीच थांबणार नाही. आपण एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा की आपली मुलगा आपली मुलगी दांडिया जेव्हा खेळायला जाते ना तेव्हा आपलेच आईबाप असतात. बघा, आईबापच मुलीची स्तुती करतात, आईबापच आपल्या मित्राला सांगत असतात, आपल्या मैत्रिणीला सांगतात की माझी मुलगी बघा किती छान नाचते, माझी मुलगी कशी दांडिया खेळते.
मग तुम्ही विचार करू शकता, जर एखाद्या दिवशी जर अशा आपली मुलगी आहे ना किंवा आपला मुलगा आहे, त्याला कोणी ओळखतसुद्धा नसतं आणि त्या दांडियामध्ये तशीच त्याची मैत्रीसुद्धा होते आणि मैत्रीचं रूपांतर एक अशा उनाड प्रेमामध्ये होतं. आणि ते प्रेम कुठपर्यंत टिकतं बरं? जोपर्यंत हे शरीर सुख आहे ना, ती शरीर सुखाची इच्छा पूर्ण होत नाही ना, तोपर्यंत हे तेव्हापुरतं प्रेम असतं. आणि जेव्हा ही वासना संपते ना, तेव्हा लगेच त्या प्रेमाचा शेवटसुद्धा होऊन जातो. मग आपली ही अधोगती, आपली संस्कृती नक्की सांगते काय? म्हणून प्रत्येकाने लक्षात घ्यावं की आपली मुलं कुठं चुकतात ना, त्याचा लगेच विरोध करा. पण आपणच त्यांना जर त्यांच्या या वाईट कृत्यावर दुजोरा देत असू ना, तर मग अधोगती आपणच निर्माण करतो. म्हणजेच आपली मुलं घडावीत कशी हे आईबापच ठरवत असतात ना. म्हणून आपल्या मुला किंवा मुलींना कुठपर्यंत आपण सूट द्यावी, कुठपर्यंत त्यांच्यावर विश्वास ठेवावा, या गोष्टीचं ध्यान आहे ना ते प्रत्येक आईबापाला राहिलं पाहिजे. आणि हे ध्यान आहे ना, हे शिक्षण आहे, हे तुम्हाला कुठे पुस्तकात मिळणार नाही, तर हे फक्त समर्थ विचारांमध्ये मिळलं जाईल. म्हणून प्रत्येकानं निदान जेमतेम हे निरूपण जे ऐकतील ना, त्यांची त्या प्रत्येक आईबापानं एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपली अशी मुलगी किंवा मुलगा असेल, जर या नवरात्री उत्सवामध्ये, अनोळख्या बघा उत्सवामध्ये तुम्ही जर पाठवत असाल ना, तर भविष्यामध्ये तुमच्यावर खूप वाईट वेळ येणार आहे, तुमच्यावर खूप वाईट प्रसंग येणार आहे. म्हणून आपली संस्कृती सांगते काय, आपले संत काय सांगतात, या ऋषीमुनींनी आपलं पूर्ण हिंदू संस्कृती आहे ना, ही कशा पद्धतीने सजवलेली आहे हे आपण सर्व विसरलेलो आहोत. तरी बघूया, जरी तुम्हाला आवडत असेल की हे 9 रंग आहेत ना, ते मनुष्याला काय शिकवतात. बघा, या 3 ऑक्टोबरला गुरुवारी हा पिवळा नवरात्र उत्सवाचा या गुरुवारी या पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले ना, तर या व्यक्तीचं मन आशावादी होतं, हे मन आनंदित होऊन जातं. हा रंग आहे ना, तो उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला तो आनंद ठेवत असतो. म्हणजेच हा पिवळा रंग आहे ना, बघा लक्षात असू द्या, गुरुवारी पिवळा रंग आहे आणि हा पिवळा रंग मनुष्याला काय सांगत असतो? हा पिवळा रंग मनुष्याला सांगत असतो की तुम्ही आशावादी बना. जरी तुमच्या जीवनामध्ये किती संकट आलं ना, तरी तुम्ही घाबरू नका, अजिबात घाबरू नका. आणि हा पिवळा रंग आहे ना, तो तुमचं शरीर उबदार बनवत असतो, व्यक्तीच्या आनंदामध्ये तो आनंद निर्माण करत असतो. म्हणून पिवळा रंग महत्त्वाचा आहे.
आता पाहूया दुसरा रंग म्हणजे 4 ऑक्टोबर शुक्रवार. या शुक्रवारी हिरवा रंग आहे ना, हा निसर्गाचे प्रतीक आहे. म्हणजे शुक्रवारी हिरवा रंग येतो आणि हा वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करणारा आहे. म्हणून शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थनासुद्धा करा. हा हिरवा रंग आहे ना, तो जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. म्हणजे हा हिरवा रंग काय सांगत असतो बरं? बघा, हा हिरवा रंग आहे ना, हा या भारताच्या झेंड्यामध्ये सुद्धा आहे आणि शांततेचं प्रतीकच आहे ना. जेव्हा आपल्या जीवनामध्ये अशी भावना निर्माण होते की माझ्या जीवनात सर्व काही संपलेलं आहे, माझ्या जीवनामध्ये असा प्रसंग आलेला आहे ना, मला पुढे काहीच दिसत नाही, तर हा हिरवा रंग आहे ना, तो प्रत्येक मनुष्याला सांगत असतो, तू शांत राहा, तुझ्या जीवनामध्ये जे काही घडायचं होतं ना ते ऑलरेडी घडून गेलेलं आहे, पण आता तू संयम जर तुझा तुटून दिलास ना तर तुझ्या जीवनामध्ये अधोगती निर्माण होईल. म्हणून हा हिरवा रंग आहे ना, ते शांततेचं प्रतीक आहे. हिरवा रंग शांत राहायला सांगतो. आता तिसरा रंग पाहूया. तिसऱ्या दिवशी 5 ऑक्टोबरला येतो तो शनिवार. आणि या शनिवारी रंग कोणता आहे बरं? हा शनिवारी रंग आहे राखाडी. हा राखाडी रंग काय सांगत असतो? हा राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधवण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग आहे ना, अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीनं नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यायचा असतो. बघा, हा पाचवा रंग आहे ना, हा जो पाचव्या तारखेचा रंग आहे हा राखाडी आहे आणि हा राखाडी रंग आहे ना, तो माणसाला संयम शिकवत असतो. तू संयमाने वाग. हा संयम जिथे असेल ना तिथे कधीच अधोगती होणार नाही. आता पाहूया 6 ऑक्टोबरला म्हणजे रविवारी. रविवारी येतो तो नारंगी केशरी रंग. म्हणजे आपण केशरी रंगाचे कपडे परिधान करतो. म्हणजे रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्यानं ती ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती होत असते. हा रंग आहे ना, तो सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचं मन सुद्धा उत्साही ठेवतो. बघा, कधी कधी आपण या संसारामध्ये एवढं माणसाच्या जीवनामध्ये दुःख येऊन जातं ना, एवढ्या संकटांना सामना करावा लागतो, या माणसाचं मन उदास होऊन जातं. पण हा नारंगी केशरी रंग आहे ना, तो बघा ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी, बघा छत्रपती शिवाजी महाराजांची ती सेना होती, त्या सेनेचा सुद्धा हा रंग होता ना, तो भगवाच होता ना. म्हणून हा भगवा रंग आहे ना, तो भगवा रंगसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि हिंदू धर्मामध्ये या भगव्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आता सातवा रंग, आता 7 ऑक्टोंबरला येतो तो सोमवार, आणि सोमवारी रंग येतो तो पांढरा. हा पांढरा रंग मनुष्याला काय शिकवतो? हा पांढरा रंग आहे ना, तो मनुष्याला शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. हा देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे रंगाचे वस्त्र परिधान केले जातं. म्हणजे हा पांढरा रंग आहे हा शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. म्हणजेच काय, आपण ऐकलं सुद्धा असेल, खुदा का रंग सफेद हे बाबा. म्हणजे काय, म्हणजे परमेश्वराचा भगवंताचा रंग आहे ना, तो सफेदच आहे ना. हा सफेद रंग आहे ना, बघा थोडा तरी त्याच्यावर डाग जरी असेल ना तर लगेच तो दिसतो ना. पण माझा भगवंत आहे ना, सफेद रंग एवढा आवडीचा का आहे बरं? त्या रंगामध्ये तुम्ही कोणता रंग जरी मिसळला ना तर तो सफेद रंग त्या रंगासारखा होऊन जातो. आणि भगवंताचं सुद्धा तसंच आहे. या भगवंताच्या नामामध्ये तुमच्या या वैखरीचा गोडवा जर मिसळला ना तर तुम्ही कितीही दोषी असू द्या, कितीही तुम्ही वाईट कर्म केलेले असू द्या, पण तुमचं त्या दुःखाचं रूपांतर सुखामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, बाकीचे सर्व रंग आहेत ना, त्यांच्यावर जरी डाग जरी असेल ना तर तो तुम्हाला दिसणार नाही. पण जेव्हा तुम्ही हा सफेद रंग परिधान करताना त्याच्यावर डाग तुम्हाला नक्कीच दिसला जाईल, कारण हे शुद्धतेचं प्रतीक आहे. आणि शुद्धतेचं प्रतीक म्हणजे भगवंतच आहे ना. जिथे तुम्ही भक्तिमार्ग स्वीकारला ना तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही वाईट मार्ग कधीच धरू नका, वाईट मार्गावर कधीच जाऊ नका. जर तुम्ही वाईट मार्गावर गेले ना तर एवढे दिवस तुम्ही चांगले कपडे घालून तुम्ही स्वच्छ केले होते तर ते सगळे खराब होऊन जातील. कारण का? कारण हा वाईट कर्म आहेत. हे वाईट कर्म डाग निर्माण करत असतात आणि हे डाग जेव्हा या सफेद कलरवर येतात ना तेव्हा सर्व तो शर्ट असतो, ते कपडे असतात, ते खराब होऊन जातात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपले कपडे सफेद असतील ना तर आपण वाईट कर्मसुद्धा करू नये, तरच तुम्ही या भक्तिमार्गामध्ये टिकाल. आता पुढे पाहूया 8 ऑक्टोंबरला येतो मंगळवार आणि या मंगळवारी लाल रंग येतो, म्हणजे नवरात्र उत्सवासाठी हा लाल रंग वापरला जातो. पण हा लाल रंग मनुष्याला काय सांगतो बरं? हा लाल रंग उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. आणि मातेला लाल वस्त्र आहे ना, बघा तुम्ही पाहिला असेल, या दुर्गा मातेला लाल ओढणी आहे ना, ती अर्पण करणं खूप लोकप्रिय मानली जाते. आणि हा रंग आहे ना तो भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरत असतो, म्हणून लाल रंग आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. आता 9 ऑक्टोबर रोजी म्हणजे बुधवारी येतो तो निळा रंग. आणि निळा रंग हा गडद निळा रंग वापरल्यानं तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख आणि शांती आणि समृद्धीचं प्रतीक दर्शवतो. आता पुढे पाहूया 10 ऑक्टोबर, म्हणजे 10 ऑक्टोबरला येतो तो गुरुवार. हा गुलाबी रंग आहे ना, बघा लक्षात घ्या, गुरुवारी येतो तो गुलाबी रंग आणि गुलाबी रंग प्रेमाची भावना दर्शवतो आणि नम्रता दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते आणि देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केलं जातं. म्हणून हा गुलाबी रंग आहे ना ते प्रेमाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. म्हणून हा गुलाबी रंग मनुष्याच्या जीवनामधून कधीच जाऊ शकत नाही. आता पुढचा दिवस तो 11 ऑक्टोबरचा, म्हणजे त्या दिवशी येतो शुक्रवार. आणि शुक्रवारी जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. म्हणजे नवदुर्गेच्या पूजेमध्ये हा जांभळा रंग वापरल्यानं भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळं देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. म्हणून आयुष्यामध्ये जर आपल्याला कशाची कमतरता निर्माण झाली ना तर तो जांभळा रंग आपल्याला दाखवतो. तो जांभळा रंग आपल्याला काय सांगतो की तू घाबरू नकोस, जेव्हा तुझ्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होतील ना तेव्हा मला आठव, कारण मी आहे ना. तो कधी कधी आकाशासारखा सुद्धा होतो, कधी कधी पृथ्वीसारखा सुद्धा होतो. म्हणजे कधी दुःखसुद्धा येतं आणि कधी सुखसुद्धा येतं. म्हणून तू घाबरून जाऊ नकोस. आता आपण पुढे पाहूया 12 ऑक्टोबर रोजी येतो तो शनिवार आणि हा शनिवारी मोरपंखी रंग आहे. विशिष्टता अशी आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. आणि निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास या दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजेच समृद्धी आणि नवनीतेचा लाभ मिळतो. म्हणून हे रंग आहेत ना मनुष्याच्या जीवनामध्ये नव चैतन्य निर्माण करत असतात.
पण या मनुष्याला या नवरंगाची आठवण येते कधी? ती फक्त नवरात्री आल्यावरच. पण आयुष्यभर हे आयुष्याचा चित्रपट या नवरंगांनी भरलेला आहे. म्हणून हे नवरंग काय सांगतात का तू चांगले कर्म कर. जेव्हा तुझे चांगले कर्म केले जातील ना, जेव्हा तुझ्या जीवनामध्ये चांगले कर्म घडतील, तेव्हा तुला नव चैतन्य निर्माण होईल, नवचैतन्य प्राप्त होईल. तेव्हा तुझ्या जीवनामध्ये भगवंत नक्कीच तुला प्रचिती देतील. पण आपण या निरर्थक गोष्टींमध्ये अडकून गेलो. जर आपण या नवरात्री उत्सवामध्ये 9 दिवस 9 कपडे वापरले, किती जरी उपवास केले आणि इतर 365 दिवस आपण जर वाईट कर्म केले तर या 9 दिवसामध्ये ते दुर्गापूजेचं फळ मिळेल का? कधीतरी या गोष्टीचा विचार करा. आणि जोपर्यंत तुम्ही हा विचार करत नाही ना, तोपर्यंत तुमची अधोगती कधीच थांबणार नाही. म्हणून प्रत्येक स्त्री पुरुषानं आपला धर्म काय सांगतो, आपली संस्कृती काय सांगते, हिंदू धर्म काय सांगतो, हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही ना, तोपर्यंत खरी दुर्गा पूजा घडणार नाही, तोपर्यंत खरी नवरात्री उत्सव घडणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, ही दुर्गा नक्की आहे कोण? ही स्त्रीचाच अवतार आहे ना. मग ती दुर्गा होती कशी आणि आजच्या या कलियुगातली स्त्री आहे कशी? जोपर्यंत या प्रत्येक स्त्रीला तिच्यातली ही भावना जागृत होत नाही की मी आहे कोण, तोपर्यंत या नवरात्री किती जरी आल्या ना, या दुर्गापूजा जरी कितीही केल्या तरी तुमच्या जीवनामध्ये काहीच फायदा होणार नाही. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. जोपर्यंत या दुर्गेनं दुर्गेचा अवतार घेत नाही ना, दुर्गेचं हे महत्त्व तुला माहीत होत नाही, तोपर्यंत ही खरी दुर्गा, ही खरी नवरात्री तुझ्या जीवनामध्ये कधीच घडणार नाही. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. कर्माने वागायला शिका, दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करा. हीच खरी नवरात्र उत्सव आहे. प्रत्येक मनुष्यानं, प्रत्येक स्त्रीनं बाकी उपवास काही केले नाही तरी चालतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे 9 दिवस आहेत ना, आपल्या वैखरीवर ताबा ठेवा. 9 दिवस कमी बोला, कुणाशी बोललं नाही तरी चालेल. बघा तुमच्या जीवनामध्ये एवढं नव चैतन्य निर्माण होईल ना. आणि जेमतेम प्रत्येक मनुष्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, या वैखरीमधून हे 9 दिवस शिवीगाळ होणार नाही. आणि हे 9 दिवस आहेत ना, माझ्यामुळं दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख होणार नाही. या 3 गोष्टी जरी लक्षात ठेवल्या ना, तुमची नवरात्र उत्सव साजरा झाला म्हणून समजा. जय जय रघुवीर समर्थ.